आपण पाहत आहात आर के न्यूज, बातमी तुमची, आवाज आमचा. विमुक्त जाती अप्रवर्गात अवैध मार्गाने खोटी जात वैधता प्रमाणपत्र दिले जात आहे असे प्रमाणपत्र घेणाऱ्या व वितरित करणाऱ्या संबंधित अधिकाऱ्यांवर विशेष तपासणी पथक नियुक्त करून कारवाई करण्याच्या मागणीसाठी गोरसेनेच्या वतीने दिनांक एकोणतीस सोमवार रोजी शहरातील वसंतराव नाईक चौक येथे दुपारी बारा ते तीन या वेळेत रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. जात वैधता प्रमाणपत्राबाबत बंजारा समाजाकडून अनेक दिवसांपासून संघर्ष सुरू आहे. नागपूर येथे झालेल्या हिवाळी अधिवेशन विमुक्त जाती अ मध्ये होत असलेल्या अवैध घुसखोरी रोखण्यासाठी जनआक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. मोर्चामध्ये महाराष्ट्रातून हजारोंच्या संख्येने बंजारा बांधव सहभागी झाले होते. मात्र मंत्री निवेदन स्वीकारण्यासाठी आले नव्हते. दरम्यान एकोणतीस जानेवारी रोजी गोरसेनेने रस्त्यावर उतरत आंदोलन केले. आंदोलनात अध्यक्ष संदेश चव्हाण, विजय आडे, संगीताबाई जाधव, दीपक चव्हाण, दिगंबर जाधव, ॲडव्होकेट विनोद राठोड, राजूभाऊ चव्हाण, राज डॉक्टर राजेश चव्हाण, कैलास चव्हाण, विजय चव्हाण, उद्धव पवार, लक्ष्मीबाई राठोड, व्ही पी राठोड, अविनाश भाऊ चव्हाण, विजयकुमार पवणे, संतोष राठोड, संतोष आडे आदींसह मोठ्या संख्येने समाजबांधव उपस्थित होते. विमुक्त जातीय गोरसेनेच्या आंदोलनाची सुरुवात जिंतूर शहरातील बसस्थानक येथून मोर्चा काढून करण्यात आले. मोर्चा शहरातील वसंतराव नाईक चौकापर्यंत पोहोचला. या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी तहसीलदार राजेश सरवदे यांच्यामार्फत मुख्यमंत्री यांना निवेदन देण्यात आले.
पासष्ट आमदार पाडा या मागची पार्श्वभूमी अशी आहे की विमुक्त जाती अ मध्ये जे काही चौदा जातीचे लोक आहेत, ती चौदा जातीचे लोक या पासष्ट विधानसभा मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी आहेत आणि या लोकांच्या मतदानावरती लोक निवडून येत आहेत. परंतु या विमुक्त जाती अवर जो काय अन्याय होतोय अवैध घुसखोरीच्या माध्यमातून.